नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, आपल्या क्लिनिकमध्ये अलिबागवरून एक पोटाच्या आजाराने ग्रस्त असे रुग्ण एक दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी आले होते. आपला यूट्यूबचा व्हिडिओ बघूनच आले होते. तर त्यांना कशा पद्धतीने पोटाच्या आजारामध्ये आराम पडला, त्यांना पोटात दुखायचं आणि संडासला साफ न होणं, आव पडणं अशा प्रकारचा प्रॉब्लेम होता. तर ते आपली प्रतिक्रिया या ठिकाणी देण्यासाठी आलेले आहेत आणि एक महत्त्वाचा संदेशसुद्धा ते आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहेत. निश्चितच मित्रांनो, हा संदेशसुद्धा तुम्ही ऐका आणि त्यांना फायदा पोटाच्या विकारामध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंटने कशा पद्धतीने झाला त्याबद्दलसुद्धा ते थोडक्यात सांगणार आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. एवढं अंतर ठेवा.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत महादेव पाटील, रेवस ह्या गावचा अलिबाग तालुक्यातील मी रहिवासी आहे आणि गेले कित्येक वर्षे शिवसेनेसाठी विविध पदांवर ग्रामपंचायत सदस्य, जे पी आणि उपतालुका प्रमुख, शाखा प्रमुख विविध पदांवर मी शिवसेनेसाठी काम केलं आणि महेंद्र दौल दळवी आमदार आहेत, त्यांच्या जवळचा स्नेही म्हणून मी सध्या काम करत आहे. पण मित्रांनो, मला एक पोटाचा आजार झाला आणि मी अतिशय म्हणजे वैतागून गेलो होतो आणि मला काय करावं असं सुचत नव्हतं. ॲलोपॅथिक दवा खाऊन मी अगदी दमलो होतो आणि कंटाळा आला होता, जीवनाचा कंटाळा आला होता मला. मग अशा वेळी मला एक मित्र म्हणाला की बाबा डॉक्टर रावणे यांच्याकडे जा. त्याने मला त्यांचा व्हिडिओ दाखवला आणि व्हिडिओ पाहिला आणि मी त्यांच्याकडे आलो. त्यांची ट्रीटमेंट चालू केली आणि आश्चर्याचा म्हणजे धक्का म्हणजे गेल्या तीन चार महिन्यातच मला बऱ्यापैकी किमान पन्नास साठ टक्के बरं वाटत आहे आणि माझं दुखणं बरंचसं कमी झालेलं आहे. तेव्हा मी त्यांचे आभार मानण्यापेक्षा मी देवाचा आभार मानतो की त्यांनी मला चांगला रस्ता दाखवला म्हणून. विशेष आहे असं आहे की तुम्हाला संदेश मला असा द्यायचा आहे की मला अतिशय मच्छी खाण्याची सवय होती आणि मच्छी मी आठवड्यातून किमान पाच सहा दिवस खायचो. एका दिवशी भाजी खाल्ली तर भाजीचा कंटाळा यायचा आणि असे करत असताना मला नंतर आता जो आजार झाल्यानंतर मला कळलं की बाबा आपण जे का काही वागलो आयुष्यात ते खूप चुकीचं वागलो आणि त्या चुकीच्या वागण्यामुळे प हा पश्चाताप मला आता होत आहे. तरी तुम्हाला मी संदेश देत आहे की आपण जास्त म्हणजे नॉनव्हेज न खाता व्हेजिटेरियन जास्त खा आणि निरोगी राहा, हा तुम्हाला एक मी संदेश देत आहे. आणि याच्यापुढे जर तुम्हाला अतिशय म्हणजे ज- जर काही महत्त्वाचे पोटाचे आजार किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही अवश्य डॉक्टर रामेश्वर राव राणे, मीरा रोड येथे राहतात ते, त्यांच्याकडे त्यांच्या दवाखान्यात या, ट्रीटमेंट घ्या. आणि मी जसा महाराज मा जरा बरा म्हणजे बरा झालेलो आहे म्हणजे असं म्हणण्यापेक्षा मला जे रिलीफ मिळालं आहे म्हणजे त्याप्रमाणे तुम्हालासुद्धा त्यांच्याकडून काही अपेक्षा तुमच्या असतील किंवा कोणाला आजार असेल तर तुम्ही त्यांची अवश्य भेट घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काका, तुमचे खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी अतिशय चांगली अशी प्रतिक्रिया नोंदवली त्याबद्दल आपले पुन्हा एकदा खूप खूप आभार. कारण कसं आहे काका की तुमची ही प्रतिक्रिया ऐकूनच बरेचसे रुग्ण जे आहेत बऱ्याच दिवसापासून जर समजा त्यांना त्रास असेल तर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेण्यासाठी प्रवृत्त काका होणार आहेत. त्याबद्दल आपण ही प्रामाणिक प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आपले सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद.